सभापती महोदय, विधान परिषद नियम शेहेचाळीस अन्वये सभागृहात मी निवेदन करू इच्छितो. बृहन्मुंबई क्षेत्रातील एअरपोर्ट फनेल झोनमधील इमारतीचे पुनर्विकासाबाबत आशिषजी तुमचा विषय आहे. फनेल झोनमधील इमारती पुनर्विकासाबाबत मुंबईमधील सांताक्रूझ, पार्ले, कुर्ला या संपूर्ण मुंबईमध्ये विमानतळाच्या फनेल झोनमुळे इमारतीच्या उंचीवर मर्यादा आहे. त्यामुळे इमारतीचे बांधकाम अथवा पुनर्विकास या फनेल झोनच्या नियमांतर्गत त्या त्या ठिकाणी जेवढी उंची अनुज्ञेय असेल तेवढ्याच उंचीपर्यंत करता येते. सदर क्षेत्रासाठी जुन्या इमारतीच्या पुनर्विकासात पूर्ण क्षमतेने परवानगी योग्य संपूर्ण क्षेत्राचा वापर करून पुनर्विकास करणे शक्य होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे फनेल झोनमधील उंचीचे निर्बंधामुळे बाधित इमारतींचे पुनर्विकासाबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांकडून विनंती करण्यात आलेली आहे. आणि म्हणून मुंबई क्षेत्रातील उंचीचे निर्बंध असलेल्या एअरपोर्ट फनेल झोनमधील जुन्या इमारती पुनर्विकास सुसह्य व्हावा याकरिता बृहन्मुंबई विकास नियंत्रण प्रोत्साहन नियमावली दोन हजार चौतीसमध्ये त्याबाबत स्वतंत्र तरतूद करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार बेसिक चटाई क्षेत्र अधिकृत इमारतीने ऑब्लिक अधिकृत इमारतीने व्याप्त क्षेत्र यापैकी जे जास्त असेल त्या क्षेत्राचा पुनर्विकासात वापर करण्याचा अधिकार समजून असे क्षेत्र उंचीचे निर्बंधामुळे जर जागेवर वापरात येणे शक्य नसल्यास तर तेवढ्या क्षेत्राचा टी डी आर मालकास उपलब्ध करून देण्याचा पुरोगामी निर्णय घेण्यात येत आहे. आणि तसेच ओपन स्पेसमधील कमतरता क्षमापित करण्यासाठी व जिना, लिफ्ट इत्यादीचा चटई क्षेत्र निर्देशांकात समावेश न करण्याकरिता भरावयाचे अधिमूल्य सवलतीच्या दराने आकारण्याबाबत देखील निर्णय घेण्यात येत आहे. त्यानुसार महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम सदोतीस एक क क अन्वये फेरबदलाची सूचना निर्गमित करण्यात येत आहे. सदर फेरबदल फनेल झोनमधील बाधित क्षेत्रात जुन्या इमारतींचे पुनर्विकास सुसह्य होणार आहे.